नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. प्रत्येक स्त्रीचा साडी म्हणजे एकदम जवळचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. कितीही साड्या असल्या तरी आपण साडी खरेदी करण्यासाठी उत्साही असतोच. कुठलाही सण असो किंवा कार्यक्रम असो, आपण साडी खरेदी केल्याशिवाय आपली शॉपिंग पूर्णच होत नाही. कुठलीही साडी खरेदी करण्या अगोदर आपण कुठली साडी ट्रेंडमध्ये आहे हे नक्की पाहत असतो. सध्या साड्यांचे नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. फक्त डिझायनर साड्यांमध्येच नाही तर डेली वेअर आणि सिल्कच्या साड्यांमध्येही खूप नवनवीन पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधून आपण सध्या कुठली साडी जास्त ट्रेंडमध्ये आहे हे जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या ही सॉफ्ट कॉटन साडी ट्रेंडमध्ये आली आहे. ह्या साडीवर जरी वर्क केलेले आहे. ह्या साडीवर व्हाईट प्रिंट वर्क केलेले आहे. ही साडी एकदम लाईट वेट असून नेसायलाही खूपच कम्फर्टेबल आहे. ही साडी घातल्यावर एकदम सुंदर आणि आकर्षक वाटते. ह्या साड्यांमध्ये सात कलर आपल्याला पाहायला मिळतात. ह्या साड्यांचे सर्वच कलर खूपच सुंदर आहेत. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. व्हाईट प्रिंटमुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. ह्या साडीचा ब्लाऊज पीसवरही खूप सुंदर व्हाईट वर्क केलेले आहे. सध्या हेवी साड्या नेसण्याऐवजी अशा सॉफ्ट सिल्क साड्या नेसण्याची खूप फॅशन आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता. यामुळे तुमची पर्सनॅलिटी खूपच क्लासी दिसेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.